हे हो का, आता मी तुम्हाला वेळ दिलाय, तुमचं तरी एक वाक्य त्या करा.
जिल्ह्यात जिल्ह्यातला प्रश्न का सर? जिल्ह्यातला
माझा एक प्रश्न होता सर, जिल्ह्यामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून दारूबंदी आहे, पन्नास वर्ष पूर्ण झाले आहे दारू दारू कुठेही उपलब्ध होते, म्हणजे पोलीस यंत्रणेने कितीही प्रयत्न केले तरी पण ती आटोक्यात आणली जाऊ शकत नाही. तिकडे महसूल सुद्धा शासनाचा बुडतो, ते दारू सहज उपलब्ध होते आणि महसूलही बुडतो. अशा स्थितीमध्ये ही दारूबंदी कायम कशासाठी आहे?
महसूल बुडला तरी चालेल, आम्ही इथं दारूबंदी ठेवणार, कारण Wardha जिल्हा आहे, इथं महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांचा एकंदरीत अनेक काळ सहवास राहिलेला आहे आणि त्यांच्या विचारांनी इथला अनेक म्हणजे सेवाग्राम वगैरे तर सगळे देशातले लोक इथं भेटी द्यायला येतात पवनारला आणि सेवाग्रामला. त्याच्यामुळं आमच्या डोक्यात अजिबात तशा प्रकारचा विचार नाहीये. नंबर एक. त्याच्यामध्ये जर काही दारू चालत असेल बेकायदेशीर तर त्याला आळा घालण्याचं काम आम्ही आमच्या एस पी आणि बाकीच्या यंत्रणेशी बोलून करू.
तुमच्या पक्षासह शिंदेची शिवसेना सुद्धा नाराज आहे.
मला एक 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 थांबा ना, मला एक कळत नाही हो. मी आता आलोय, वर्ध्यामध्ये आलोय, अगदी माझ्याशी भांडवण्यासारखं करू नका, शांतपणे तुम्ही शांतपणे विचारा, मी शांतपणे उत्तर देतो.
दारू एक मिनिट, एक मिनिट सर.
संजय कुमार.
दारूचा विषय आपण स्पष्ट धुडकावून लावला नाही म्हटलं तर एक विषय मांडायचा होता सर.
काय धुडकावून लावला मला एक कळतच नाही.
तुम्ही नाही म्हटलं ना सर, नाही नाही सर, एक मिनिट सर.
मी माझं आता म्हणजे नाही म्हणलं म्हणजे धुडकावून लावला.
सर सर माझी एक विनंती आहे सर, माझी विनंती अशी आहे सर.
अरे आम्ही काय वस
दादा, मे महिन्यात
योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना.
योग्य वेळ कधी येणार? संकेत संकेत द्या ना एखादा.
एक मिनिट हे का, आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं, जाहीरनाम्यात पुढं पाच वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ही गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी वीस हजार कोटी रुपयाची वीज माफी, कशाला म्हणतात वीस हजार कोटी? आणि आताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देत आहे, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकंदरीत राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढं पावलं उचलायची असतात, परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मी सांगतोय की योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू.